नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचारी झाले खुश, D A मध्ये इतकी वाढ, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. महागाई भत्तामध्ये तीन टक्के वाढ जाहीर करण्यात आली आहे, जी मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. यासोबतच सरकारने संकेत दिले आहेत की दोन हजार पंचवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात एकशे शहाऐंशी टक्के पर्यंत वाढ होऊ शकते. D A वाढीचे फायदे. आर्थिक सुरक्षा. ही वाढ कर्मचाऱ्यांचा महागाई कर्मचाऱ्यांच्या महागाईच्या प्रभावापासून संरक्षण करण्यास मदत करेल. राहणीमानात सुधारणा. अतिरिक्त उत्पन्न कर्मचाऱ्यांना त्यांचे जीवनमान सुधारण्यास सक्षम करेल. बचत आणि गुंतवणूक. वाढीव उत्पन्नाचा एक भाग भविष्यातील बचत किंवा गुंतवणुकीत टाकला जाऊ शकतो. अर्थव्यवस्थेला चालना. कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढल्याने बाजारात मागणी वाढेल. नवीन दरांचा परिणाम. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार वीस हजार असेल, वर्तमान D A अडतीस टक्के रुपये सात हजार सहाशे, नवीन D A एकेचाळीस टक्के रुपये आठ हजार दोनशे. मासिक फरक रुपये सहाशे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार पन्नास हजार असेल, वर्तमान D A अडतीस टक्के एकोणवीस हजार, D A नवीन D A एकेचाळीस टक्के वीस हजार पाचशे, मासिक फरक एक हजार पाचशे. दोन हजार पंचवीस पर्यंत पगारात एकशे शहाऐंशी टक्के वाढ. अहवाल काय सांगतात? येत्या काही वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते, असे संकेतही सरकारने दिले आहेत. एकशे शहाऐंशी टक्के पर्यंत संभाव्य वाढीबाबत चर्चा होत आहे. पगारवाढीची मुख्य कारणे. नियमित D A पुनरावृत्ती, दर सहा महिन्यांनी महागाई भत्त्यात वाढ. आठवा वेतन आयोग. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्याने वेतन रचनेत मोठा बदल होणार आहे. फिटमेंट फॅक्टरची पुनरावृत्ती. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न वरून दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवला जाऊ शकतो. D A आणि पगारवाढीचा आर्थिक परिणाम. मुख्य प्रभाव. उपभोगात वाढ. कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्याने बाजारात मागणी वाढेल. आर्थिक घडामोडीमध्ये वाढ. विविध उद्योगांना उच्च डिस्पोजेबल उत्पन्नाचा फायदा होईल. रोजगार निर्मिती. आर्थिक घडामोडी वाढल्याने रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. कर महसुलात वाढ. अधिक पगारामुळे कर संकलनातही सरकारला फायदा होईल. धन्यवाद.